नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, रेल्वेच्या वेगासंबंधीची अत्यंत महत्त्वाची उदाहरणं समजावून देण्यासाठी मी आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलोय. खूप साऱ्या मित्रांना रेल्वे संबंधीची उदाहरणं सोडवताना अडचण येते, पण मित्रांनो मला गॅरंटी आहे की आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला रेल्वे संबंधीचं कोणतंही उदाहरण आता अडणार नाही. सेकंदात तुम्ही त्याचं उत्तर सोडवू शकता. नेहमीप्रमाणे मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की कोणत्याही प्रकारची उदाहरण समजावून देताना मी तुम्हाला आधी बेसिक समजावून सांगतो, कारण मित्रांनो बेसिक जर तुम्हाला माहीत असलं ना तर सूत्राची अजिबात गरज पडत नाही. तर पहिल्यांदा बेसिक समजावून घेऊ. उदाहरणार्थ मित्रांनो, एखाद्या रेल्वेचा वेग छत्तीस किलोमीटर प्रति तास आहे, छत्तीस किलोमीटर प्रति तास, तर हा किलोमीटर प्रति तास मध्ये असणारा वेग तुम्हाला सेकंदात काढता आला पाहिजे आणि तो काढणं एकदम सोपं आहे मित्रांनो. बघा, छत्तीस किलोमीटर म्हणजे मीटर किती होतात, तर छत्तीस हजार मीटर होतात, छत्तीस हजार मीटर. बघा, किलोमीटरचे मीटर केले. आता मित्रांनो तुमच्या लक्षात येईल छत्तीस हजार मीटर एका तासाला, असा त्याचा अर्थ होतो. एक तास म्हणजे मित्रांनो छत्तीसशे सेकंद, हेही लक्षात असू द्या. एक तास म्हणजे छत्तीसशे सेकंद. बघा आता याचा अर्थ काय होईल, छत्तीस किलोमीटर प्रति तास वेग म्हणजेच छत्तीस हजार मीटर छत्तीसशे सेकंदात. आलं लक्षात मित्रांनो? आता तीन हजार सहाशे सेकंदामध्ये ती छत्तीस हजार मीटर हा झाला मित्रांनो वेग. इथं मित्रांनो महत्वाचं हे आहे की किलोमीटर प्रति तास मध्ये असणारा वेग आपण मीटर प्रति सेकंदामध्ये काढला आणि हे करणं काही अवघड नाही. यावरून तुम्ही मित्रांनो छत्तीस हजार मीटर छत्तीसशे सेकंदात, तर एक सेकंदात किती, एक सेकंदात किती, एक सेकंदाचा वेग कसा काढणार, तर हे छत्तीस हजार जे मीटर आहे त्याला छत्तीसशे सेकंदाने भाग दिला की तुम्हाला एक सेकंदाचा वेग मिळेल. हे शून्य काढून टाकता येईल तुम्हाला, इथं शून्य उरला, छत्तीस एके छत्तीस, छत्तीस एके छत्तीस आणि हा शून्य ते उरलेला वरती दिला दहा मीटर. बघा इथं बेसिक काय समजावून घ्यायचं मित्रांनो, किलोमीटर प्रति तास मध्ये असणारा वेग सेकंद, एका सेकंदात किती मीटर, एका तासात छत्तीस किलोमीटर तर एका सेकंदात किती मीटर, असं ह्या वेगाचं रूपांतर केलं मित्रांनो. महत्वाचं हे आहे की तुम्हाला कोणताही किलोमीटर प्रति तास मध्ये वेग दिला तर तुम्हाला तो सेकंदात काढता येतो का, हे जास्त महत्वाचं बेसिक आहे मित्रांनो. तर त्यासाठी खूप सोपी आयडिया आहे, काही वेगळं करायची गरज नाही. किलोमीटरचे मीटर करा, तासाचे सेकंद करा. आणि हे मी तुम्हाला समजावून सांगितलं मित्रांनो.
जर तुम्हाला असं दिलं बहात्तर किलोमीटर प्रति तास असा वेग जर दिला तर एका सेकंदाचा किती, मग तुम्ही लगे बहात्तरचे बहात्तर हजार करणार आणि त्याला तीन हजार सहाशेने भाग देणार, छत्तीस दुने बहात्तर होतात आणि हा शून्य इथं ठेवून दिला, वीस मीटर एका सेकंदात वीस मीटर. आता लक्षात आलं मित्रांनो, हे इतकं सोपं आहे, झटकन करता येण्यासारखं. समजावून सांगण्यासाठी मुद्दाम हे तुम्हाला सांगितलं मित्रांनो. आता याच्या उलट आपल्याला बेसिक समजावून घ्यायचंय ते म्हणजे काय, एका सेकंदाचा वेग दिला तर एका तासाचा वेग कसा काढायचा तेही समजावून घेऊ आणि मग आपण रेल्वे संबंधीची उदाहरणं सेकंदात कशी सोडवायची कोणतंही सूत्र न वापरता ते समजावून घेणार आहोत. समजा मित्रांनो एक सेकंदाचा वेग आहे, एक सेकंद बरोबर वीस मीटर, वीस मीटर एका सेकंदाचा वेग आहे वीस मीटर, तर एका तासाचा वेग किती, म्हणजे ताशी वेग किती, ताशी वेग ताशी वेग किती असं जर विचारलं किंवा हे जर काढायचं असलं तर आपल्याला काय बेसिक माहीत असलं पाहिजे. एका सेकंदात वीस मीटर ना, तर ताशी वेग काढायचा आहे ना, आणि ताशी वेग शक्यतो आपण किलोमीटरमध्ये काढतो. मग एका सेकंदात वीस मीटर तर एका तासात म्हणजेच छत्तीसशे सेकंदात किती किमी, बरोबर का नाही मित्रांनो? असाच अर्थ होईल ना. एक सेकंदात वीस मीटर तर छत्तीसशे सेकंदात किती किलोमीटर. मग आपण काय करू, छत्तीसशे सेकंदात किती किलोमीटर, किती किलोमीटर काढायचे थोडा वेळ बाजूला ठेवू, छत्तीसशे सेकंदात किती मीटर असं काढू. छत्तीसशे सेकंदात किती मीटर, एक सेकंदात वीस मीटर तर छत्तीसशे सेकंदात किती मीटर. मग इथं एक सेकंदात वीस मीटर दिलंय ना, छत्तीसशे सेकंदात किती, मग मग छत्तीसशेला वीसने गुणलं की तुम्हाला उत्तर मिळून जाईल. हे तीन शून्य ठेवून घेतले बघा उत्तरामध्ये खाली, आणि छत्तीस दुने बहात्तर, तर बहात्तर हजार मीटर. एक सेकंदात वीस मीटर तर एका तासामध्ये बहात्तर हजार मीटर असा याचा अर्थ झाला. आणि बहात्तर हजार मीटर याचे किलोमीटर करायचे असले की तुम्ही एक हजारने भाग देता, बहात्तर हजारला एक हजारने भाग देता, आणि हा भागाकार करत बसायची गरज नाही मित्रांनो. जेव्हा छेदस्थानी दहा, शंभर, एक हजार असे असतात त्यावेळेस हे जे शून्य असतात ना, ते शून्य जेवढे असतात ना तेवढे दशांश स्थळ सोडून उत्तर लिहायचं असतं, बरोबर. हे खूप साऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. तर एक हजारने भाग द्यायचा म्हणजेच ह्या बहात्तर हजारचे रूपांतर आपण तीन दशांश स्थळ सोडायची, इथं दशांश स्थळ सोडली तीन आणि उत्तर लिहून टाकलं, उत्तर आलं बहात्तर, म्हणजेच बहात्तर किलोमीटर हे झाले एक तासाचा वेग, बरोबर. छत्तीसशे सेकंदात बहात्तर किलोमीटर जाईल, म्हणजे छत्तीसशे सेकंद म्हणजे एक तास, एक तासात बहात्तर किलोमीटर.
मी तुम्हाला बेसिकमध्ये काय समजावून सांगितलं मित्रांनो, ताशी वेग जर किलोमीटरमध्ये दिलेला असला तर सेकंदात कसा काढायचा आणि सेकंदामध्ये वेग दिलेला असला तर तो तासात कसा काढायचा. तर एक तासात बहात्तर किलोमीटर असा त्याचा अर्थ होतो. अजून एक उदाहरण घेतो म्हणजे थोडंसं बेसिक अजून तुम्हाला व्यवस्थितपणे समजून जाईल. समजा एक सेकंदामध्ये सात मीटर दिलं, एक सेकंदात सात मीटर, तर एका तासात किती? मग तुम्ही प्रश्न स्वतःला काय विचारला पाहिजे, एक सेकंदात सात मीटर ना, मग छत्तीसशे सेकंदात किती मीटर? तर छत्तीसशे सेकंदामध्ये किती मीटर, तर छत्तीसशे सेकंदामध्ये गुणिले सात करावं लागतील. एक सेकंदात सात मीटर ना, मग छत्तीसशे सेकंदात किती, तर छत्तीसशे गुणिले सात, मग सातने गुणा, सातने गुणल्यानंतर हे दोन शून्य जसेच तसे येतील आणि सात सकून बेचाळीस होतील, हातचा चार आला, सात त्रिक एकवीस आणि चार पंचवीस होतील. याचा अर्थ पंचवीस हजार दोनशे मीटर एका तासात, छत्तीसशे सेकंदात पंचवीस हजार दोनशे मीटर हा झाला वेग. छत्तीसशे सेकंदात म्हणजेच एक तासात पंचवीस हजार दोनशे मीटर झाला ना, पण किलोमीटरमध्ये काढायचा आहे. एका तासामध्ये किती किलोमीटर, तर एक हजारने भाग द्यायचा. आणि मी तुम्हाला सांगितलं एक हजारने भाग द्यायचा म्हणजे काय, तर हे जे मीटर आले त्याचे तीन दशांश स्थळं सोडा, तीन दशांश स्थळं सोडली की हे उत्तर मिळालं तुम्हाला. हे दोन शून्य दशांश स्थळाच्या सर्वात उजवीकडे जिथं शून्य असतात ते आपल्या काही कामाचे नसतात. तर उत्तर आलं पंचवीस दशांश चिन्ह दोन किलोमीटर प्रति तास. अशा पद्धतीने तुम्ही सेकंदाचं सेकंदामध्ये असलेल्या वेगाचं रूपांतर तासामध्ये करू शकता. हे झालं मित्रांनो बेसिक. आता आपण एकच उदाहरण घेणार आहोत रेल्वे संबंधीचं, पण एकच उदाहरण किती वेगवेगळ्या टाईपने विचारल्या जाऊ शकतं हे तुमच्या लक्षात येईल आणि त्यावरून तुम्ही रेल्वे संबंधी कोणतेही उदाहरणं सोडू शकता मित्रांनो. कसं, प्रत्यक्ष उदाहरण घेऊ आणि समजावून घेऊ. Let get started. तर चला मित्रांनो, समोर उदाहरण आहे बघा. बहात्तर किलोमीटर प्रति तास वेगाने जाणाऱ्या relvechi lambi शंभर मीटर असून ती एकशे साठ मीटर लांबीचा पूल किती सेकंदात पार करील? सर्वात पहिलं काम काय मित्रांनो, जो वेग दिलाय त्याचं एका सेकंदात वेग काढून घ्या, बरोबर. जो तासामध्ये वेग दिलाय त्याचा एका सेकंदात वेग वेग काढा. मग एका सेकंदात वेग काढायचा जर असला तर बहात्तर किलोमीटरचे बहात्तर हजार मीटर होतील आणि तासाचे सेकंद होतील. सेकंदाने किलोमीटरला भाग मीटरला भाग दिला की तुम्हाला एका सेकंदाचा वेग मिळेल, बरोबर की नाही. मग छत्तीस दुने बहात्तर होतात बघा, आणि हे दोन शून्य काढून टाकले, हा शून्य उरला म्हणून हा वर दिला. वीस मीटर. काय केलं लक्षात आलं तुमच्या, एक सेकंदामध्ये वीस मीटर ती गाडी जाते.
एका सेकंदाचा वेग मिळाला आणि हे कसं काढलं याचं बेसिक मी तुम्हाला समजावून सांगितलं. याला काही वेगळं करायचं नाही मित्रांनो. बघा, तासामध्ये वेग दिलाय तो सेकंदात काढला, एका सेकंदाला किती मीटर ते काढून घेतलं. एका सेकंदात किती किलोमीटर असं काढलं ना जरा अवघड जाईल. मग किलोमीटरचे मीटर करून घेतले आणि तासाचे सेकंद करून घेतले, सेकंदाने मीटरला भाग दिला, उत्तर तुम्हाला एक सेकंद प्रति मीटर हा वेग आला त्या रेल्वेचा. आता एका सेकंदात रेल्वे जाते वीस मीटर, रेल्वेला पार किती करायचंय तर एकशे साठ मीटर लांबीचा पूल किती सेकंदात पार करेल असं विचारलं. मग एका सेकंदात वीस तर एकशे साठ मीटर जाण्यासाठी किती सेकंद, असा याचा अर्थ नाही मित्रांनो. कारण जेव्हा ही रेल्वे, रेल्वेला स्वतःची लांबी असते, बरोबर की नाही, आणि पुलाला सुद्धा स्वतःची लांबी असते. जेव्हा रेल्वे एखाद्या पुलाला ओलांडते, रेल्वे एखाद्या बोगद्याला ओलांडते, रेल्वे एखाद्या प्लॅटफॉर्मला ओलांडते, त्यावेळेस लक्षात ठेवा मित्रांनो, किंवा रेल्वे एखाद्या उभ्या असलेल्या रेल्वेला ओलांडते, तेव्हा रेल्वे धावणारी रेल्वे ही स्वतःच्या लांबीचं अंतर सुद्धा पार करते आणि त्या प्लॅटफॉर्मचं किंवा बोगद्याचं किंवा पुलाचं अंतर सुद्धा पार करते. ओलांडताना दोन्ही अंतराची बेरीज करावी लागते, रेल्वेची लांबी आणि ज्याला ओलांडते त्याची लांबी, दोघांची बेरीज करून जे उत्तर मिळेल तेवढं अंतर तिला पार करावं लागतं ओलांडताना. मग इथं एकशे साठ लांबीचा पूल ओलांडायचा आहे ना, याचा अर्थ रेल्वे हे एकशे साठ लांबीचा पूल तर ओलांडतेच, पण तिची स्वतःची लांबी सुद्धा ओलांडते, हे लक्षात ठेवा. म्हणजे दोघांची बेरीज होईल या ठिकाणी आणि हे न निरीक्षणाने तुमच्या सहज लक्षात येऊन जाईल. pulachi lambi आणि relvechi lambi दोन्ही ओलांडते, लक्षात ठेवा. दोन्हींची एकत्र बेरीज करा म्हणजे रेल्वेला पार करण्यासाठी दोनशे साठ मीटर अंतर जायचंय. हे ज्याच्याही लक्षात आलं मित्रांनो तो हा प्रश्न सेकंदात सोडू शकतो. याला किती वेळ लागेल? एका सेकंदात वीस मीटर, उत्तर मिळालं एका सेकंदात वीस मीटर. वीस मीटर जाण्यासाठी एक सेकंद लागतो ना, मग दोनशे साठ मीटर जाण्यासाठी किती वेळ लागेल? तर वीसने भाग द्या, शून्य शून्य गेला, बे एक बे, तेर दोन्ही सव्वीस होतात, तेरा सेकंद. येतंय लक्षात? पुन्हा एकदा सांगतो बघा, रेल्वेचा एक सेकंदाचा वेग काढला तो तुम्हाला लक्षात आलाय कसा काढायचा? किलोमीटरचे मीटर करा आणि सेकंद तासाचे सेकंद करा, भाग देऊन टाका, लगेच एका सेकंदाचा वेग मिळेल. आता एका सेकंदाचा वेग मिळाल्यानंतर एका सेकंदात ती वीस मीटर जाते ना, तर तिला पार किती करायचंय, ओलांडायचं किती? तर फक्त pulachi lambi नाही ओलांडायची, pulachi lambi अधिक रेल्वेची स्वतःची लांबी, या दोन्ही लांबींची बेरीज करून जेवढं अंतर येईल ना तेवढं तिला पार करावं लागतं, म्हणून त्या दोघांची बेरीज केली.
ते आलं दोनशे साठ. मग एका सेकंदात वीस मीटर तर दोनशे साठ मीटर जायला किती वेळ लागेल? मग दोनशे साठला वीसने भाग दिला का तेरा सेकंद उत्तर मिळतं. याचा अर्थ एकशे साठ मीटर लांबीचा पूल ओलांडायला तिला तेरा सेकंद इतका वेळ लागेल. पुढच्या उदाहरणामध्ये मी हाच प्रश्न थोडासा बदलून देणार आहे. मी उदाहरण मित्रांनो तेच घेतलंय, पण प्रश्न मात्र वेगळा विचारला. कसं बघा, एका रेल्वेची लांबी शंभर मीटर आहे, ती एकशे साठ मीटर लांबीच्या, बघा एकशे साठ मीटर लांबीच्या पुलाला तेरा सेकंदात ओलांडते, तर रेल्वेचा ताशी वेग किती? आता इथं ताशी वेग काढायचा आहे. कसं काढायचं? तेरा सेकंदामध्ये ती रेल्वे किती अंतर जाते हे महत्वाचा प्रश्न आहे इथं. तेरा सेकंदात किती अंतर जाते? तर तेरा सेकंदात ती एकशे साठ मीटर लांबीचा पूल ओलांडते असं नाही मित्रांनो, ती एकशे साठ मीटर लांबीचा पूल ओलांडते आणि तिचे स्वतःचं सुद्धा अंतर ओलांडते. मी तुम्हाला सांगितलं, जेव्हाही एखादी रेल्वे पुलाला, बोगद्याला किंवा प्लॅटफॉर्मला ओलांडत असते तेव्हा ती किती अंतर पार करते, तर त्या त्या बोगद्याचं किंवा प्लॅटफॉर्मचं किंवा त्या पुलाची लांबी अधिक त्या रेल्वेची लांबी एवढं अंतर ती पार करते तेरा सेकंदात. मग तेरा सेकंदात बघा, तेरा सेकंदात थोडंसं समजण्यासाठी मी व्यवस्थित लिहितो, तेरा सेकंदात ते किती अंतर पार करणार आहे आता? पुलाचंही अंतर आणि रेल्वेचं स्वतःचंही अंतर. एकशे साठ अधिक शंभर, एकशे साठ अधिक शंभर बरोबर दोनशे साठ मीटर. आलं लक्षात मित्रांनो? तेरा सेकंदात दोनशे साठ मीटर, एका सेकंदात किती? एका सेकंदात एका सेकंदात दोनशे साठ भागिले तेरा बरोबर तेर दुने सव्वीस, वीस मीटर. तेर दुने सव्वीस होतील बघा, तेरा एक तेरा, तेर दुने सव्वीस आणि आणि शून्य, वीस मीटर. एका सेकंदात वीस मीटर. तुम्हाला हे उत्तर मिळालं ना? सेकंदाचा स्पीड मिळाला की नाही? सेकंदाचा वेग मिळाला. सेकंदाच्या वेगावरून ताशी वेग काढायचा कसा हे बेसिकमध्ये सांगितलं तुम्हाला. तुम्हाला इथं विचारलं तर त्या रेल्वेचा ताशी वेग किती? एक सेकंदात वीस मीटर, ताशी वेग म्हणजे छत्तीसशे सेकंदात किती मीटर, बरोबर की नाही? मग छत्तीसशे सेकंदात किती मीटर, तर एक सेकंदात वीस ना, मग छत्तीस गुणिले वीस करून टाका, म्हणजे येईल सात हजार, सात हजार दोनशे नाही, बहात्तर हजार मीटर. छत्तीसशे सेकंदात बहात्तर हजार मीटर जाईल ती गाडी. छत्तीसशे सेकंद म्हणजे एक तास आणि बहात्तर हजार म्हणजे किती किलोमीटर? दशांश चिन्ह तीन घरं सोडून देऊन टाका, बहात्तर किलोमीटर. एक तास बरोबर बहात्तर किमी. तर त्या ताशी वेग किती मग त्या गाडीचा? ताशी वेग आहे बहात्तर किलोमीटर. किती सोपं आहे बघा. सूत्र वापरलं का कोणतं? कोणतंही सूत्र वापरलं नाही. प्रश्नामधली माहिती तीच ठेवली, फक्त मी प्रश्न वेगळा विचारला. मी हाच प्रश्न पुन्हा एकदा माहिती तीच ठेवणार, प्रश्न वेगळा विचारणार. तुमच्या लक्षात येईल एकच प्रश्न किती वेगवेगळ्या टाईपने विचारला जाऊ शकतो. या प्रश्नामध्ये ताशी वेग काढायचा होता.
याच्या अगोदरच्या प्रश्नामध्ये ताशी वेग दिलेला होता, सेकंदामध्ये वेग काढायचा होता, बरोबर की नाही? आणि सेकंदामध्ये वेग काढला की ती एकूण अंतर किती तेवढ्या त्या सेकंदात किती सेकंदात पार करेल ते काढायचं होतं. तर हे प्रश्न फार सोपे असतात मित्रांनो, पण आपण सूत्रामध्ये अडकून पडतो आणि सूत्रामध्ये अडकून पडल्यामुळं आपल्या ह्या हा प्रश्न कसा सोडवायचा याचं बेसिक कधीच कळत नाही. तर अजूनही प्रश्न आहे, या माहितीवर आधारितच प्रश्न घेणार आहे मित्रांनो. एकच माहितीवर आधारित प्रश्न किती वेगवेगळ्या प्रकारे विचारले जाऊ शकतो ना, हे आज मी ह्या व्हिडिओत संपूर्ण तुमचं क्लिअर करून टाकणार आहे. पण त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल तुम्हाला. हाच प्रश्न पुन्हा एकदा बदलून घेतो मी. तर चला मित्रांनो, हे उदाहरण आहे बघा. उदाहरणामध्ये माहिती तीच आहे. बहात्तर किलोमीटर प्रति तास वेगाने जाणारी एक रेल्वे तेरा सेकंदात एक पूल ओलांडते. जर pulachi lambi एकशे साठ मीटर असेल तर relvechi lambi किती? बघा आता इथं काय विचारलं, relvechi lambi विचारली, pulachi lambi दिली, relvechi lambi विचारली. सर्वात पहिले काय करू आपण, बहात्तर किलोमीटर प्रति तास आहे ना, हा याचा वेग एका सेकंदामध्ये किती, तर बहात्तर हजार. आता पटकन तुमच्या लक्षात येईल, भागिले छत्तीसशे केले की उत्तर येतं, हे दोन शून्य काढून टाकले, हा शून्य वरती घेतला, छत्तीस एके छत्तीस, छत्तीस दुने बहात्तर, वीस मीटर. म्हणजे एका सेकंदात एक सेकंद बरोबर वीस मीटर, हे तुम्हाला आता कळलं. एका सेकंदाचा वेग आहे त्या रेल्वेचा वीस मीटर. तेरा सेकंदामध्ये एक पूल ओलांडते, तेरा सेकंदात एक पूल ओलांडते ना, म्हणजे तेरा सेकंदात ती गाडी किती अंतर जाते ते काढू पहिल्यांदा. मग एका सेकंदात वीस मीटर, तेरा सेकंदात किती, तेरा गुणिले वीस, तेरा दोन्ही सव्वीस, दोनशे साठ मीटर अंतर ती गाडी जाते, बरोबर. तेरा सेकंदामध्ये दोनशे साठ मीटर अंतर जाते, म्हणजे एखादा पूल ओलांडताना त्या गाडीला दोनशे साठ मीटर अंतर पार करायचंय. हे दोनशे साठ मीटर अंतर पार करताना ती कोणतं कोणतं अंतर पार करते, तर ह्या दोनशे साठ मध्ये असतं pulachi lambi, pulachi lambi अधिक relvechi lambi. आलं का लक्षात तुमच्या? आता अगोदर मी तुम्हाला समजावून सांगितलंय, तेरा सेकंदात पूल पार करता जर असली तर त्या तेरा सेकंदात ती जेवढं अंतर जाती ना, ते जे अंतर असतं ते अंतर दोघांचं मिळून असतं, रेल्वेचं आणि पुलाचं दोघांची लांबीची बेरीज असते. मग दोनशे साठ म्हणजे दोनशे साठ मध्ये काय काय आहे, pulachi lambi पण आहे, relvechi lambi पण आहे. pulachi lambi एकशे साठ दिली, ती काढून टाका, खाली उरतील शंभर, ही असणार आहे relvechi lambi. कळलं का मित्रांनो? तुम्हाला विचारलं relvechi lambi किती, relvechi lambi शंभर मीटर. येतंय लक्षात? आता एखाद्या वेळेस प्रश्न असा येईल, इथं तुम्हाला तेरा सेकंदामध्ये एक पूल ओलांडते, जर relvechi lambi शंभर मीटर असेल तर pulachi lambi किती?
बरोबर की नाही? मग तेरा सेकंदामध्ये एक पूल ओलांडते ना, म्हणजे याचा अर्थ दोनशे साठ अंतर पार करते. मग त्याच्यामध्ये तुम्हाला relvechi lambi जर दिलेली असली तर ते शंभर ते relvechi lambi वजा करा. relvechi lambi वजा केली की जे उरल ते pulachi lambi असणार, कारण हे जे अंतर ती पार करते ह्या अंतरामध्ये pulachi lambi अधिक relvechi lambi असते, या अंतरामध्ये बोगद्याची लांबी अधिक relvechi lambi असते. इथं कदाचित पूल ओलांडते असं न म्हणता तेरा सेकंदात ती एक प्लॅटफॉर्म ओलांडते असं म्हण-, म्हणलं जाईल. आणि ज्यावेळेस असं येईल त्यावेळेस लक्षात ठेवायचं इथं ह्या अंतरामध्ये कोण असणार, प्लॅटफॉर्मची लांबी अधिक relvechi lambi. मग त्यामध्ये एकाची दिलेली असणार, रेल्वेची दिली असेल तर प्लॅटफॉर्मची निघेल, प्लॅटफॉर्मची दिली असेल तर relvechi lambi निघेल, बरोबर की नाही? त्या टाईपचा सुद्धा प्रश्न समजावून घेऊ मित्रांनो, म्हणजे तुमची अडचणच राहायला नको. प्रश्नामधली माहिती तीच आहे मित्रांनो, फक्त प्रश्न कसा बदलून येतो ना ते समजावून सांगतोय बघा. बहात्तर किलोमीटर तास वेगाने जाणारी शंभर मीटर लांबीची रे एक रेल्वे दुसऱ्या स्थिर उभ्या असणाऱ्या, इथं लक्षात ठेवा, दुसरी जी गाडी असते ती स्थिर असली पाहिजे, पूल स्थिर असतो, बोगदा स्थिर उभा असतो, तशी दुसरी रेल्वे स्थिर उभी असली पाहिजे, ती सुद्धा वेगाने येणारी नको. बघा, स्थिर उभे असणाऱ्या रेल्वेला तेरा सेकंदात ओलांडते तर दुसऱ्या रेल्वेची लांबी किती, म्हणजे ती उभी जी स्थिर उभी आहे तिची लांबी किती. इथं काय करायचं मित्रांनो, बहात्तर किलोमीटर प्रति तास आहे ना, मग सेकंदात वेग काढून घ्या. तुम्हाला माहिती हे कसं काढायचं, आणि हे तोंडी पाठ होऊन जाईल मित्रांनो तुमचं आता हे वीस मीटर, बरोबर का नाही. इथं बहात्तर किलोमीटर ऐवजी तुम्हाला जर अजून वेगळं आलं काही तर त्याला भागिले छत्तीसशे करा, तुम्हाला उत्तर मिळून जाईल, बरोबर की नाही. किमती बदलल्या म्हणून प्रश्न सोडवायची पद्धत कधीही बदलत नाही मित्रांनो, म्हणून मी किमती त्याच ठेवल्या आहे जे पटकन तुमच्या लक्षात येईल. आता तुम्हाला असा प्रश्न आला तर त्यात फक्त किमती बदललेल्या असतील. इथं शंभर मीटर लांबीची रेल्वेऐवजी दोनशे मीटर राहील, इथं बहात्तर किलोमीटर ऐवजी एकशे पाच किलोमीटर प्रति तास वेग असेल, बरोबर की नाही. आणि इथं तेरा सेकंदाऐवजी पंचवीस सेकंद असतील, असं फक्त त्यातली किमती बदलतील म्हणून पद्धत बदलणार नाही. बघा, एका सेकंदात वीस वीस मीटर हा झाला रेल्वेचा वेग, एक सेकंद बरोबर वीस मीटर. आता तेरा सेकंदात ती दो गाडीला ओलांडते, उभ्या असलेल्या गाडीला तेरा सेकंदात ओलांडते, याचा अर्थ ती रेल्वे धावताना किती अंतर पार करते मग तेरा सेकंदात, तर तेरा सेकंदामध्ये ती पार करेल, एका सेकंदात वीस तर तेरामध्ये किती दोनशे साठ मीटर पार करेल, बरोबर. ती दुसऱ्या रेल्वेला ओलांडण्यासाठी दोनशे साठ मीटर अंतर तिला जावं लागेल, तेव्हा ती दुसऱ्या रेल्वेला ओलांडेल. हे दोनशे साठ म्हणजे कोण आहे मित्रांनो, तर इथं धावणारी जी रेल्वे आहे पहिली तिचं अंतर आहे ते आहे शंभर, आणि दुसरी जी उभी आहे ना तिचंही अंतर आहे, उभी असणाऱ्या रेल्वेचं अंतर, उभी रेल्वे, या दोघांचं मिळून जे अंतर आहे ते दोनशे साठ आहे. मग हे दोनशे साठ अंतर पार करण्यासाठी तिला स्वतःची लांबी आणि उभ्या असणाऱ्या रेल्वेची लांबी दोन्हीही पार करावं लागेल, किंवा स्वतःची लांबी आणि pulachi lambi पार करावं लागते. तर दोनशे साठ मीटरमधून त्या रेल्वेची लांबी दिली बघा, धावणाऱ्या रेल्वेची लांबी आहे शंभर मीटर, ते काढून टाका, खाली एकशे साठ उरतील. याचा अर्थ एकशे साठ मीटर जे अंतर उरलं ते उभ्या रेल्वेचं असणार. अशा पद्धतीने मित्रांनो हा प्रश्न एकच टाईपचा प्रश्न असतो, पण खूप वेगवेगळ्या प्रकारे विचारला जाऊ शकतो. पुलाची relvechi lambi देतील, pulachi lambi विचारतील, pulachi lambi देतील, relvechi lambi विचारतील, ताशी वेग देतील, सेकंदात वेग विचारतील, पूल ओलांडायला रेल्वे ओलांडायला किती सेकंद लागतात ते देतील, ताशी वेग विचारतील. काहीही विचारू शकतात मित्रांनो. परंतु गणित हा विषय असा आहे की तुम्हाला एकदा जर बेसिक माहीत असलं तर, तर तुम्ही दिलेल्या किमतीवरून बरोबर दुसऱ्या किमती काढू शकता. तुम्हाला मी जे उदाहरणं समजावून सांगितले मित्रांनो, ती उदाहरणं होते पूल, रेल्वे, बोगदा किंवा स्थिर उभी असलेली रेल्वे याला ओलांडण्यासंबंधीचे, ज्याला स्वतःची लांबी असते. बघा, पुलाला स्वतःची लांबी असते, बोगद्याला स्वतःची लांबी असते, स्थिर उभी जी रेल्वे असते तिला सुद्धा स्वतःची लांबी असते, प्लॅटफॉर्मला स्वतःची लांबी असते. परंतु काही प्रश्न असेही येतात की एखादी रेल्वे उभ्या असलेल्या माणसाला किती सेकंदात ओलांडेल, बरोबर नाही, उभा असणारा माणूस, किंवा एखाद्या खांबाला किती सेकंदात ओलांडेल, किंवा खांब ओलांडताना इतके सेकंद लागतात तर त्या रेल्वेचा ताशी वेग किती, असंही विचारतील. तर इथंही लक्षात ठेवा मित्रांनो, जेव्हा खांब किंवा एखादा मनुष्य ओलांडण्यासाठी जेव्हा विचारलं जातं तेव्हा त्या खांबाला किंवा त्या माणसाला लांबी नसते, बरोबर की नाही. म्हणजे इथं ही दोघां मिळून जे आलं, इथं किंमत ही जी दोघां मिळून आली ती किंमत ही दोघां मिळून नसणार, ती एकट्याचीच किंमत असणार, फक्त त्या रेल्वेची लांबीच असणार तिथं. तर त्या टाईपचं उदाहरण घेऊया, म्हणजे तुमच्या तोही प्रश्न क्लिअर होऊन जाईल. तर हा तो प्रश्न आहे मित्रांनो, बहात्तर किलोमीटर प्रति तास वेगाने जाणारी एक रेल्वे एका खांबाला, बघा आता इथं खांब आलाय शब्द, खांब येऊ द्या किंवा एखादा माणूस उभा असलेल्या माणसाला असं येऊ शकतं ज्याला लांबी नसते स्वतःची, खांबाला तेरा सेकंदात ओलांडते तर त्या रेल्वेची लांबी किती. आता इथं रेल्वेची लांबी जी मिळणार आहे ती खांब आणि रेल्वेची दोन्हीची एकत्र होणार नाही, बरोबर की नाही. तर इथं फक्त रेल्वेचीच लांबी स्वतःची मिळणार, खांबाला लांबी नसते. तर काय करायचं, बहात्तर किलोमीटर प्रति तास आहे ना, तर तुम्हाला माहिती आहे काय करायचं, सेकंदामध्ये वेळ काढा, बहात्तर हजार भागिले छत्तीसशे बरोबर वीस मीटर, एका सेकंदात वीस मीटर ना, मग तेरा सेकंद लागतात खांब ओलांडायला, मग तेरा गुणिले वीस केले की दोनशे साठ उत्तर येईल. हे जे दोनशे साठ उत्तर आलं होतं हे मागच्या उदाहरणांमध्ये pulachi lambi अधिक relvechi lambi दोन्हींचं एकत्र होतं. इथं मात्र रेल्वेची लांबी आणि खांबाची लांबी असं दोन्हींचं एकत्र हे नसणार, कारण खांबाला लांबीच नसते, म्हणून इथं दोनशे साठ जे आलं ते डायरेक्ट फक्त रेल्वेची लांबी.
बरोबर की नाही? relvechi lambi. आणि मागच्या उदाहरणांमध्ये हे जे उत्तर यायचं ते पूल आणि रेल्वे दोघांची एकत्रित लांबी असायची. इथं मात्र खांब आणि रेल्वे दोघांची एकत्रित लांबी असं म्हणता येणार नाही, म्हणून जे उत्तर येईल ते फक्त relvechi lambi असणार, खांबाच्या लांबीचा तिथं काही संबंध नाही. माणसाला किती सेकंदात ओलांडील असं जेव्हा येईल तेव्हा सुद्धा इथं दोघांचं मिळून असणार, माणूस आणि relvechi lambi असं नसणार, फक्त relvechi lambi असणार, बरोबर की नाही? आता मित्रांनो ही सर्व उदाहरणं तुमच्या जर लक्षात आली असेल तर एक शेवटचं उदाहरण राहिलं ते सुद्धा समजावून घेऊ. म्हणजे रेल्वे संबंधीच्या आजचा संपूर्ण टॉपिक आज तुमचा ह्या एका व्हिडिओत क्लिअर झाला असं समजून जायचं. पण मित्रांनो रेल्वे संबंधी जी उदाहरणं मी तुम्हाला समजावून सांगितली ही उदाहरणं तुम्हाला जर व्यवस्थित समजली असतील, आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्हाला माहिती काय करायचं, आपल्या व्हिडिओला पहिल्यांदा लाईक करून टाकायचं. आणि खूप सारे मित्र आहेत ज्यांनी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही, तर आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही मित्रांनो. चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लगेच लाईक करून टाका. शेवटचं एक उदाहरण आहे महत्त्वाचं, ते सुद्धा समजावून घेऊया. तर मित्रांनो पुन्हा एकदा थोडासा प्रश्न बदलून घेतलाय मी. तीनशे नव्वद मीटर लांबीची एक रेल्वे, relvechi lambi तीनशे मीटर तीनशे नव्वद मीटर आहे, एका खांबाला तेरा सेकंदात ओलांडते. आता लक्षात घ्या मित्रांनो, खांबाला ओलांडते याचा अर्थ तीनशे नव्वद मीटर अंतर ती पार करते की नाही, मग तीनशे नव्वद मीटर अंतरामध्ये खांबाची लांबी नसणार, हे लक्षात आलं तुमच्या? ज्यावेळेस खांब येईल, माणूस येईल, त्यावेळेस त्याच्यामध्ये रेल्वेची आणि त्याचं लांबी दोन्हीची एकत्र केलेली नसते. तर तीनशे नव्वद मीटर लांबीची रेल्वे आहे ना, तर ती तिच्या अंतरा एवढंच अंतर पार करेल, खांबाची लांबी त्यात मिळवायची गरज नाही. मग तीनशे नव्वद मीटर अंतर तेरा सेकंदात पार करते. मग तीनशे नव्वद मीटर अंतर बघा, तीनशे नव्वद मीटर अंतर जर तेरा सेकंदात पार करते तर एक सेकंदामध्ये, एक सेकंदात किती पार करेल ती? एक सेकंदात तेरा एक तेरा, तेरा त्रिक एकोणचाळीस, एका सेकंदामध्ये ती तीस मीटर जाते, एका सेकंदात तीस मीटर. आता एका सेकंदात तीस मीटर जाते ना, ताशी वेग विचारला तुम्हाला, ताशी वेग म्हणजे छत्तीसशे सेकंदात किती, बरोबर की नाही? म्हणजे एक तासात काढायचं ना, छत्तीसशे सेकंदात किती, मग तीस मीटर एक सेकंदात, छत्तीसशे सेकंदात किती, तर त्याला तीस ने गुणा, बरोबर. मग हे तीन शून्य ठेवून दिले आणि तीन सायत्रिक अठरा हातचा, सायत्रिक अठरा हातचा आला एक, तीन त्रिक नऊ एक दहा. तर इथं उत्तर हे जे आलं याला एक हजारने भाग दिला तर तुम्हाला याचे किलोमीटर मिळतील. हे आले मीटर, हे आले मीटर, याचे किलोमीटर करायचे असले तर त्याला एक हजारने भाग द्यावा लागेल आणि एक हजारने भाग द्यायचा म्हणजेच हे जे उत्तर मिळालं आहे त्याला तीन दशांश स्थळं सोडून दशांश चिन्ह द्यायचं. याचा अर्थ एकशे आठ किलोमीटर हा झाला ह्या रेल्वेचा ताशी वेग. इथं लक्षात घ्या मित्रांनो, महत्त्वाचं रेल्वेच्या उदाहरणामध्ये पूल, बोगदा, प्लॅटफॉर्म किंवा स्थिर उभी असलेली रेल्वे किंवा कोणतीही अशी गोष्ट की जिला ती ओलांडते, ज्याला लांबी असते, ओलांडताना त्या वस्तूला लांबी असते.
तर त्यावेळेस relvechi lambi आणि त्याची स्वतःची लांबी अशी दोन्हींची एकत्रित जी लांबी येईल तेवढं अंतर ती पार करत असते. परंतु ज्यावेळेस खांब येईल किंवा माणूस येईल, अशी एखादी वस्तू जिला लांबीच नसते, तेव्हा ती रेल्वे तिच्या लांबी एवढंच अंतर पार करते, दोघांची मिळून पार करत नाही. या व्हिडिओमध्ये मित्रांनो एकच, एकाच माहितीवर आधारित उदाहरणं घेतली मी, परंतु त्याच माहितीवर आधारित उदाहरण हे वेगवेगळ्या प्रकारे कसं विचारलं जातं ते समजावून सांगितलं. आता तुम्ही रेल्वे संबंधी कोणतंही उदाहरण घ्या, ते प्रत्येक उदाहरण आपण समजावून दिलेल्या उदाहरणापेक्षा अजिबात वेगळं नसणार. रेल्वेच्या उदाहरणांसंबंधी खूप साऱ्या मित्रांची अडचण होती मित्रांनो, म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला दिला. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल मित्रांनो तर आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही. या व्हिडिओची तुमच्या मित्रांना जर गरज असेल मित्रांनो तर आपला हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका, त्यामुळे आपल्या चॅनललाही सपोर्ट मिळेल. चॅनल अजून सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल मित्रांनो तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला माहिती आपल्या ह्या चॅनलवर गणित एकदम सोप्या पद्धतीने समजावून दिलं जातं, बेसिकपासून समजावून दिलं जातं. त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला नक्की लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो नक्की कळवा. तुमच्या गणितासंबंधी काही शंका असतील तर त्यासंबंधीची कमेंट आपल्या व्हिडिओच्या खाली नक्की करा मित्रांनो. प्रश्न तुमचा लिहून टाका, त्या प्रश्नाची उत्तरं मी नक्की देईल मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला त्याचा प्रतिसाद सुद्धा कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरायचं नाही मित्रांनो. गणितासंबंधी अशाच एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया मित्रांनो. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.